गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी-गडचिरोली महामार्गावर घडलेल्या भीषण अपघाताने सर्वांना हादरवलं आहे. या दुर्घटनेत चार युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे, जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा आणि आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी तातडीने अपघातस्थळी भेट दिली. त्यांनी जखमींची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. संतप्त ग्रामस्थांनी महामार्गावरील धोक्यांबाबत चिंता व्यक्त केली. यावेळी मंत्र्यांनी संयम राखण्याचे आवाहन करत शासनाकडून योग्य मदत आणि कठोर कारवाईचे आश्वासन दिले. दोन जखमींना पुढील उपचारासाठी नागपूरला हेलिकॉप्टरने हलवण्यात आलं आहे. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांकडून प्रत्येकी 4 लाख रुपये आणि शिक्षण विभागाच्या सानुग्रह अनुदान योजनेंतर्गत आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या सभागृहात मृतांना 2 मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अपघाताच्या कारणांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आश्वासन देण्यात आलं आहे. P10 News, Gadchiroli अपघात ताज्या बातम्या. P10 न्यूजकडून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जोडलेले रहा.